आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या होणाऱ्या नगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीच्या निमित्तानं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, शिवसेना आणि शिवसंग्राम या युतीच्या नगराध्यक्ष पदाच्या अधिकृत उमेदवार प्रेमलताताई पारवे, त्याचबरोबर सर्वच्या सर्व बावन्न वॉर्डातील सव्वीस प्रभागातील बावन्न उमेदवाराच्या प्रचारासाठी या ठिकाणी आवर्जून उपस्थित असणारे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष, राज्याचे उपमुख्यमंत्री, अर्थमंत्री आणि बीड जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय दादा, या मंचावर उपस्थित असणारे शिवसेनेचे जिल्हा प्रमुख आदरणीय अनिल दादा जगताप, शिवसंग्रामच्या नेत्या आदरणीय ज्योतिताई मेटे, माजी आमदार भीमरावजी धोंडे साहेब, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्ह्याचे प्रमुख राजेश्वर आबा चव्हाण, या नगरपालिकेचे निरीक्षक माजी आमदार संजय भाऊ दौंड आणि या ठिकाणी आवर्जून उपस्थित राहिलेले सामाजिक न्याय विभागाचे प्रदेशाचे प्रमुख आमचे सहकारी आदरणीय सुनीलजी मगरे साहेब, या ठिकाणी ओबीसी सेलचे प्रदेशाचे प्रमुख, सावता परिषदेचे संस्थापक अध्यक्ष कल्याण काका आखाडे आणि या मंचावर उपस्थित असणारे सर्व मान्यवर, या ठिकाणी उपस्थित सर्व बीड शहरातील मतदार, सर्व कार्यकर्ते, आज या ठिकाणी आपल्याला सर्वांना आश्वस्त करण्यासाठी, ग्वाही देण्यासाठी की आपल्याला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि युतीचे जे काही नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आणि सर्वच्या सर्व प्रभागातील वॉर्डातील उमेदवार यांना आशीर्वाद द्या, काम करण्याची संधी द्या. या शहराचा त्या ठिकाणी कायापालट मी करतो अशा पद्धतीची ग्वाही आश्वासित करण्यासाठी दादा इथं आलेत. दादा, मी जास्तीचा वेळ घेणार नाही, परंतु मी आतापर्यंत शहरामध्ये मागच्या आठ दिवसापूर्वी तुम्ही या नगराध्यक्ष पदाची आणि सर्वच्या सर्व प्रभागातील होणारी निवडणूक याची जबाबदारी बीड जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षावर दिली. एक कमिटी आपण नेमली. आम्ही मागच्या सात आठ दिवसामध्ये हा सर्व संपन्न अतिशय सक्षम असा त्या ठिकाणी पॅनल नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार यांच्या सहित त्या ठिकाणी उभा केला आहे. आणि आम्ही प्रभागामध्ये, वॉर्डामध्ये जाऊन लोकांना एवढंच सांगतोय की हा पॅनल, याचा चेहरा जे काय आहे अजित दादा आहेत. अजित दादा चेहरा आहेत, चेहरा अजित दादांचा आश्वासक आहे. या शहराला एक चांगल्या पद्धतीची दिशा देण्याचं काम दादाच्या नेतृत्वाखाली होईल. आपण हे शहर, ही नगरपालिका त्या ठिकाणी दत्तक घेणार आहेत अशा पद्धतीची ग्वाही आम्ही त्या ठिकाणी शहरातील लोकांना, नागरिकांना दिली आहे. नगरपालिकेच्या माध्यमातून शुद्ध पाणी पिण्याचं मिळालं पाहिजे. शहरामधले रस्ते असतील, ड्रेनेज व्यवस्था असेल, ही चांगली त्या ठिकाणी झाली पाहिजे. या सगळ्या गोष्टी जे काय आहेत पुढच्या काळामध्ये दादा आपल्याकडं राज्याच्या तिजोरीची चावी त्या ठिकाणी आपल्याकडं आहे. आपण राज्याचे अर्थमंत्री आहात, जिल्ह्याचे पालकमंत्री आहात दादा आपण. मला एवढंच मी या निमित्तानं सांगल, ही नगरपालिका बीड शहरातील जे काही मतदार आहेत हे आपल्याकडं देण्यासाठी सज्ज आहेत. आपल्या ताब्यात देण्यासाठी, आपल्या विचाराचे शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचाराची ही नगरपालिका आपल्या ताब्यात देण्यासाठी सज्ज आहेत. फक्त माझी विनंती आहे दादा, आपण पालकमंत्री आहात, महिन्याला येतात, सगळ्या जिल्हा प्रशासनाचा कामाचा आढावा आपण घेतात. दर महिन्याला दादा या नगरपालिकेचा सुद्धा आढावा आपण स्वतः नगरपालिकेत जाऊन मीटिंग घेऊन हा घेतला पाहिजे. प्रशासनाला त्या ठिकाणी कार्यान्वित केलं पाहिजे. नगराध्यक्ष काय करतायत, नगरसेवक त्या ठिकाणी काय करतायत, कशा पद्धतीनं त्यांनी काम केलं पाहिजे. ज्या पद्धतीनं आपण बारामतीमध्ये दादा नगरपालिका आणि शहर हे अतिशय सुंदर आणि देखणं केलंय, तशाच पद्धतीनं बीड शहर हे दुसरी बारामती म्हणून पुढच्या काळाला नावारूपाला आपल्या नेतृत्वाखाली आली पाहिजे. अशा पद्धतीची जबाबदारी आपण घ्या, लोकांना आश्वासित करा. लोक त्या ठिकाणी आपल्याला आपल्याला जे काय आहे निश्चितपणानं भरभरून देतील, आपल्याला काम करण्याची संधी देतील. अशा पद्धतीचा विश्वास या बीडकरांच्या वतीनं मी या ठिकाणी व्यक्त करतो. आपल्याला जे काय आहे दादाला ऐकायला आपण सगळेजण आलात. दादा काय बोलतायत, दादा काय सांगतील शहराच्या बाबतीत, मागच्या एक वर्षाच्या कालखंडामध्ये दादांनी काय काय केलंय हे तर आहेच आहे, परंतु पुढच्या काळामध्ये दादांच्या माध्यमातून शहरामध्ये काय काय होईल हे दादांच्या तोंडून आपण ऐकण्यासाठी आलायत. मी जास्तीचा वेळ घेणार नाही, परंतु शेवटी एवढंच सांगल की ही निवडणूक अतिशय चुकीच्या पद्धतीनं चुकीच्या दिशेने नेण्याचा प्रयत्न, केविलवाणा प्रयत्न काही लोक त्या ठिकाणी करतायत. परंतु मी म्हणाल की कुठल्याही पद्धतीच्या जातीवादाला, अशा चुकीच्या भ्रमाला, अफवांना आपण बळी न पडता ही ही निवडणूक एक विकासाच्या मुद्द्यावर, विकासाच्या अजेंड्यावर, आमचं पुढचं जे विजन दादांचं जे काय आहे त्याच्यावर ही निवडणूक त्या ठिकाणी आपण बघितली पाहिजे. एवढंच विनंती सर्व शहरातील आमचे या ठिकाणी सर्व प्रभागामधील सर्व कार्यकर्ते असतील, मतदार मायबाप जनतेला करल आणि जास्तीचा वेळ न घेता याच ठिकाणी आपली रजा मी घेतो, इथंच थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.